हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल laxmi's Life & Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचा पुन्हा एक वेळा नवीन अनुभव घेऊन तुमच्यासाठी मी आली आहे. आजचा अनुभव एका ताईचा आहे आणि त्या ताई जळगाव इथलच्या आहे. त्यांचे नाव निर्मला. त्या ताईंचा अनुभव ऐकूया त्यांच्या शब्दांमध्ये. त्या ताई सांगतात, स्वामी समर्थ महाराजांनी त्यांचे रक्षण कसे केले ह्याविषयी त्यांचा आजचा अनुभव आहे. तर ऐकूया तो अनुभव. ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी गेल्या 7-8 वर्षापासून स्वामी महाराजांच्या सेवेत आहे. लगेचच माझ्या मुलाच्या लग्नाचे योग आले. लग्नाची तयारी जोरात सुरू झाली, परंतु मला एका विचित्र चिंतेने घेरले होते, कारण माझी तब्येत मला साथ देईना. त्यामुळे मला खूप काळजी वाटत होती. माझ्या कमरेच्या हाडात गॅप असल्यामुळे मला खूप त्रास होता. मला काहीच सुचत नव्हते. लग्नाच्या 4-5 दिवसापूर्वी मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात गेले आणि महाराजांना विनंती केली, माझी तब्येत बरी होऊ द्या, कारण माझ्या मुलाचे विवाह समारंभ आहे. मुलाचे लग्न सोहळ्यासाठी आम्ही सकाळी वधूच्या गावी जाण्यास निघालो. प्रवास सुखरूप झाला. विवाह सोहळा व्यवस्थित संपन्न झाला. परत निघण्यासाठी सामानाची बांधाबांध केली व टेम्पोमध्ये सर्व सामान व्यवस्थित रचला. लग्नास आलेले इतर पाहुणे मंडळींना आम्ही ट्रॅव्हल्समध्ये रवाना केले. मी व माझे पती सामान भरलेल्या टेम्पोमध्ये बसलो. सायंकाळी 7 वाजता आम्ही तेथून निघालो. ट्रॅव्हल्स पुढे निघाली होती. आमची टेम्पो जवळजवळ पाचोरा गावापर्यंत पोहोचली होती. रात्रीचे 2 वाजले होते. क्षणार्धात माझे डोळे लागले होते. तेवढ्यातच खूप मोठा प्रकाश आमच्या टेम्पोवरती पडला. आमची टेम्पो रस्त्याच्या कडेने असणाऱ्या फार मोठ्या दगडावर आदळली. त्यामुळे मी गाडीच्या समोरच्या काचेतून बाहेर फेकल्या गेली. माझ्या पतीच्या गुडघ्यालाही लागले होते, तरीही ते माझा इकडे तिकडे शोध घेऊ लागले. नंतर बघता तर काय, मी गाडीच्या पुढच्या काचेतून बाहेर पडले होते. परंतु आम्हाला याही परिस्थितीत आश्चर्याचा धक्का बसला. मी जशी बाहेर गाडीतून पडली, म्हणजे काचेमधून मी बाहेर पडली आणि जशी मी बाहेर गेली तसे माझ्या कमरेचे दुखणे अचानक बरे झाल्यासारखे मला जाणवले. जणू काही प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनी मला अलगदपणे उचलून एका बाजूला सुखरूप बसवले. कारण मी जेथे पडली तेथे अनेक काट्याकुट्यांची झाडे होती, तरीही मला साधे खरचटले देखील नाही. तसेच टेम्पोत मागे बसलेल्या कुणालाही काहीच दुखापत झाली नाही. ही स्वामी समर्थ महाराजांची कृपा होती. मला आश्चर्यजनक ही घटना वाटली. मी स्वामींना जी प्रार्थना केली होती ते तर माझी बरीच झाली. माझ्या कमरेचे जे दुखावे होते ते तर बरेच झाले. जो गॅप होता त्याचा मला त्रास होत नव्हता. पण विचार करण्यासारखा हा एक मोठा विषय आहे की टेम्पोचा जो पुढचा काच होता त्या काचामधून मी बाहेर पडली आणि काचामधनं पडतानाही मला तो काचही लागला नाही. आणि विशेष म्हणजे जिथे मी पडली तिथे खूप काट्या होत्या, त्यातला एकही काटा मला टुचला नाही की मला ते काटे तर दूर आहे, मला जे काचामधनं मी पडली होती मला तोही लागला नाही. खरंच स्वामी समर्थ महाराज त्या दिवशी माझ्यासोबत होते आणि स्वामी समर्थ महाराजांनी माझे रक्षण केले. स्वामी समर्थ महाराज जर माझ्यासोबत नसते तर आमच्या दोघांसोबत काहीतरी घडले असते. अशा स्वामी समर्थ महाराजांना मी कोटी कोटी वंदन करते. स्वामी समर्थ महाराज असेच माझ्यासोबत राहो ही माझ्या स्वामींना प्रार्थना करते. बघा किती सुंदर अनुभव होता ताईचा. त्यांनी छोट्या शब्दांमध्ये सांगितलेला आहे, पण अनुभव खूप मोठा आहे, कारण विचार करण्यासारखा विषय आहे. गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि त्या पडतात त्याच्यामधून, तरी त्यांना काही त्रास झाला नाही. जो त्रास त्यांना होता कमरेचा तोही त्यांचा गायब झाला. म्हणजे स्वामींचीच कृपा म्हणावी ही. आणि खरंच स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताला अलगदपणे त्रासामधून बाहेर काढत असतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करू शकतात आणि आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी लिंक जॉईन करा आणि तुमचे अनुभव देखील या चॅनलवरती सांगा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.